गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ. आता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत. मी करणार आहे मैत्रिणींनो देवपूजा. मैत्रिणींनो थोडं देवघर ना क्लीन करून घेते, ओल्या कपड्याने पुसून घेते. 2-3 दिवस झालं पुसलंच नाही. मी आज तुम्हाला कशी क्लिनिंग करायची मैत्रिणींनो ते दाखवते. म्हणजे 2-3 दिवसाला पुन्हा नंतर डीप क्लिनिंग करायची. समय आधी घासून घेते. समया मैत्रिणींनो 2 दिवसाला तरी घासाय पाहिजेत. असा वल्ला कपडा घ्यायचा मैत्रिणींनो आणि हे पुसायचं असं वरचे वर वरचे वर पुशीत राहायचं, म्हणजे एवढं घाण होत नाही. पुन्हा 8 दिवसाला घ्यायचं स्वच्छ. असं पुसायचं हे पूर्ण. हे बाजूचं समय गैत घेतल्या मैत्रिणींनो घासून. चला तर मग आता देवपूजा करू. तर बघत बघत खालचं पुसून घेतो आपण. कासव मैत्रिणींनो ठेवलेलं इतकं चांगलं असतंय ना. घेते कासव बी घासून. आता पाणी ठेवलं होतं मैत्रिणींनो देवाला कालचं, आता दुसरं पाणी घेतलंय. उदबत्तीचं स्टँड. किती पण क्लिनिंग केली तरी मैत्रिणींनो 2-3 दिवसाला ना किती बी घासला तरी 2-3 दिवसाला पुसावंच लागते देवघर, तरच मग प्रसन्न वाटतंय आपल्याला. देवपूजा करावं वाटते देवाची, देवापाशी बसावं वाटतंय. आपण कसं स्वच्छ राहतो मैत्रिणी, तसं देवाला पण स्वच्छ ठेवायचं. फुलं हे देवाला आणायची. खालचा कपडा बदलती मैत्रिणी. धुवायला टाकते.
कळसातलं पाणी नंतर बदलते मैत्रिणी. कॅमेरा हे व्हिडिओ खूप मोठा होते, पुन्हा मग लाईन तुटती मध्ये. चला आता देवपूजा करूच आपण. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले. कासव धुवून घेते मैत्रिणी, कासव सुद्धा चिकट लागायले, ह्याला बी घासावं लागते मैत्रिणी. आता टाकते घासायला. ओम नमः शिवाय, शिवशंभो, हे भोळ्या शंकरा. समय राहिली की लावायची आरती. ही वाती पण संपल्यात मैत्रिणी माझ्या. आता काही मी करीत बसणार नाही, कारण मला डोळ्याला लय त्रास व्हायला मैत्रिणी. बारीक सारीक कामं करू वाटेना, डोळा कचकच करायला. स्वच्छ देवपूजा करायची मैत्रिणी. आरती समया 2-3 दिवसाला घासायच्या, दूध दह्याने अभिषेक करायचा. जर मी दाखवीत नाही मैत्रिणी, पण माझं चालूच असतं इकडं. रामकृष्ण हरी हरी. त्याच्यामध्ये आपण हे ठेवतात ना मैत्रिणी फोटो, ती पुसायची मैत्रिणी. आजूबाजूला क्लिअर करायचे सगळं, घाण ठेवायची नाही आजूबाजूला देवाच्या, खाटपसारा काही पण. खूप बायांना सवय असती काही पण ठेवायचं देव्हाऱ्यामध्ये, तसलं काहीच ठेवायचं नाही आज. फक्त देव, आरती, समय, काडीपेटी, अगरबत्ती, बस एवढंच सामान मैत्रिणी, बस झालं. कुठं काहीच ठेव, कुठं दिव्या हेच ठेव, वातीच ठेव, तसलं नाही काही करायचं मैत्रिणी. लक्ष्मी माता.
म्हणलं होतं आज लवकर उठून देवपूजेचा व्हिडिओ टाका. उठले पण मी लवकर मैत्रिणी, पण पुशीत बसले. बाहेरची TV हे पुसली. आमच्या इकडं धूळ खूप येते. चला, चंदनाचा गंध लावायचा मैत्रिणी, देवाला प्रिय चंदन. आणि वरी कुंकू लावायचं. शिवशंभू. ओम नमो नारायणा, हरि ओम नमो नारायणा, हरि ओम नमो. देवाला मैत्रिणी कापूर जाळायचा. निगेटिव्ह एनर्जी सगळी बाहेर जाते मैत्रिणी, निगेटिव्हिटी घरामध्ये. आणि प्रसन्न वातावरण प्रसन्न होतंय, त्याच्याने घर शुद्ध होतंय. गोमूत्र शिंपडायचं मैत्रिणी 2-4 दिवसाला, 2-4 दिवसाला. ओम नमः शिवाय शिवशंभो. देवा, माझ्या घरावर तुझी कृपा असू दे देवा. ही तुटकी एक अगरबत्ती कुठून येईल की रोजच माझ्या हातात. सुख करता दुःख हरता वरदा विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती पुरे चरणी. जय देव जय देव घालीन लोटांगण, वंदीन चरणी डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेम लिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नम. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या दृढं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृतिस्वभावे करोमि यज्ञं सकलपरस्मै. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. कापूर लावत मैत्रिणी.